अ, धरणामध्ये एक व्यक्ती बुडाल्याची घटना घडली, काय प्रकार आहे?
अ, काल चार साडेचारच्या सुमारास आपल्या तेजुर येथील ठाकर वस्ती येथील अ, एकनाथ ठाकर दुधवडे अ, हे अंदाजे पंचावन्नच्या आसपास वय असावं त्यांचं. हे कामावरून आल्यानंतर जे सकाळी जाळ टाकलं होतं, ते जाळ चेक जाळ चेक करण्यासाठी जाळ चेक करण्यासाठी ते धरणावर आले होते. तर येता यांनी म्हणजे त्यांना जे शेजारी दुसरे एक वाडीतलेच होते, त्यांनी बघितलं होतं त्यांना, ते जाळ चेक करून बाहेर येत होते की मासे लागलेत की नाही.
काल ना?
काल काल साधारण चार साडेचारच्या दरम्यान.
किती वाजता?
त्यानंतर ते आल्यानंतर त्यानंतर त्यांनी बघितलं की नंतर ते पुढे गेले होते आणि परत रिटर्न येताना बघितलं तर त्यांची टूप पाण्यामध्ये होती. पण त्यांना वाटलं की हवेने ती तिथं ते टूप तिथून तिथंच ठेवून जातात. त्यांना वाटलं की हवेने ती परत पाण्यामध्ये गेली असं, म्हणून त्यांनी काल काही अंदाज केला नाही. पण काल रात्रभर अं, घरी न आल्यामुळे त्यांच्या घरच्यांनी सकाळी तपास केला की त्यांना वाटलं की कुठे गेले, कामावरून आलेच नाही अजून, म्हणून त्यांनी सकाळी अं, तपास करायला लागल्यानंतर त्यांची जी अं, मच्छीमारीची जी टूप होती ती टूप आपल्या ठाकरवाडीच्या खाली तिथं सापडली. म्हणजे रात्रभर पाण्याने ती वाहत तेवढं लांब, जवळजवळ एक किलोमीटर लांब तिकडे गेली होती पाण्याने.
वाहत गेली होती.
मग त्याच्यानंतर त्यांनी अं, पुढे तपास चालू केला की बाबा ही यांची जागा इथंच आहे. मग त्यांनी इथं येऊन बघितलं तर त्यांच्या चपला कपडे इथंच आहेत. त्यांनी जे अं, कामाला गेले होते तिकडे त्यांनी त्यांनी भाजीपाला जे बटाटे आणले होते ते पण त्यांच्यासोबतच तिथं आहे नाही का, ते फडक्यामध्ये बांधलेले वगैरे सगळ्या गोष्टी जागेवर होते. पण आता आम्ही बऱ्याच वेळ जवळजवळ आम्ही सगळे ग्रामस्थ इथं आलो होतो. अं, जवळजवळ आम्ही चार पाच तास शोध घेतला, पण अं, काही म्हणजे काही लागलं नाही अंदाजे. आता आता आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्यांची मिसिंग कंप्लेंट देऊन उद्या आम्ही अं, बोलवणार आहे की नाही का पाण्यामध्ये शोध घ्यायला. आता एन डी आर एफचं किंवा
त्याच्या सोबत जे व्यक्ती होते ते निघून आले का तसेच?
ते लांब लांब होते, फक्त त्यांनी बघितलं होतं पाण्यामध्ये की ही व्यक्ती आहे इथं म्हणून.
हा हा.
कडाला निघते म्हणून.
कडल त्यांना वाटलं की आता येतील ना आपल्या पाठोपाठ. पण त्यांनी नंतर बघितलं त्यांची तू पाण्यामध्ये होती.
हम्म.
त्यांना वाटलं मग ती हवेने वगैरे उडून गेली असेल पाण्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांनी काही एवढी ही चौकशी केली नाही. त्यांनी लांबूनच बघितली होती.
पोहणारे होते ना ते व्यवस्थित?
तो व्यवस्थित पोहणारे होते. जवळजवळ त्यांचं म्हणजे जवळजवळ त्यांचं आज पंचावन्न छप्पन आसपासच्या वय होतं. जवळजवळ त्यांचं पहिल्यापासून त्यांचा तोच व्यवसाय होता मासेमारीचा.
रात तुम्ही आज ही सगळी लोक होती, जे पाण्यामध्ये उतरून शोध घेतला का?
हो, पाण्यामध्ये उतरूनच शोध घेतला. ज- आम्ही जे जाळ वगैरे टाकत होतो, गळ वगैरे होते, गळांनी शोध घेतला होता. दोरीला बांधले होते गळ, पाण्यात सोडून सगळे आम्ही बघितले. जवळजवळ तीन चार तास प्रयत्न केले पण काय हाताला लागलं नाही.